Sanej Ayurvedic food supplement and medicine. राज्य शासन व प्रशासन हे कारखानदार, कामगार तसेच उद्योगाच्या विकासासाठी नेहमीच सहकार्याच्या भूमिकेत आहे. अक्कलकोट रोड एम I D सीमध्ये नुकतीच झालेली दुर्घटना पुन्हा होऊ नये यासाठी एम I D सीमध्ये रस्ते, पाणी, वीज या सुविधाबरोबरच अत्याधुनिक अग्निशामक वाहने लवकरच उपलब्ध करून देण्यात येतील, अशी माहिती ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या सभागृहात आयोजित अक्कलकोट एम I D सीमध्ये नुकत्याच घडलेल्या दुर्घटनेसंदर्भात आयोजित आढावा बैठकीत पालकमंत्री जयकुमार गोरे बोलत होते. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, महापालिका आयुक्त सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक नगर रचना संचालक मनीष भिष्णूरकर, कार्यकारी अभियंता तपन डंके, स्मार्ट सिटीचे तांत्रिक अधिकारी व्यंकटेश चौबे, एम I D C विभागीय अधिकारी शिवाजी राठोड, अग्निशामक अधिकारी दिनेश अंभोरे, महापालिकेचे अग्निशामक अधिकारी राकेश साळुंखे, रोहिणी तडवळकर, सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी, पेंटप्पा गड्डम अध्यक्ष, सोलापूर जिल्हा यंत्रमाग धारक अध्यक्ष संघ अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, मल्लिकार्जुन कमटम, अंबादास बिंगी, नारायण अडकी आदी उपस्थित होते. पालकमंत्री श्री गोरे पुढे म्हणाले की एम I D सीमध्ये रस्ते लहान असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. त्यावर काही ठिकाणी अतिक्रमण झालेलं असून ती अतिक्रमणे काढून टाकणं, रस्ते रुंदीकरण करणे तसेच या ठिकाणी पाच लाख लिटर पाणी साठवण क्षमता निर्माण करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करण्यात येतील. महापालिकेला अत्याधुनिक अग्निशामक वाहने घेण्यासाठी आवश्यक तेवढा निधी उपलब्ध करण्यात येईल. शासन व प्रशासन उद्योग वाढीबरोबर उद्योग व तिथं काम करणाऱ्या कामगारांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं प्रयत्न करतच आहे, परंतु या भागातील कारखानदारांनीही तेवढं सहकार्य देणं आवश्यक असून नियमानुसार सर्व सुविधा कारखान्यात उपलब्ध ठेवणं ही आवश्यक असल्याचं त्यांनी सूचित केलंय. प्रारंभी महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी नुकताच एम I D सीमध्ये घडलेल्या दुर्घटनेच्या अनुषंगानं पालकमंत्री महोदय यांना माहिती दिली आहे. Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F three, near Gokhale School, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.